Good morning. आज आम्ही फ्लोरेन्सची ट्रिप संपलेली आहे आणि इथून निघत आहोत व्हेनिसला. त्याच्यासाठी आम्ही ते फ्लोरेन्सच्या रेल्वे स्टेशनला आलेलो आहोत. सगळे लोक एकदम तयार झालेत. एक पाऊस पण मस्त पडतोय बाहेर, रिमझिम रिमझिम, आणि त्या पावसामध्ये आम्ही भिजत भिजत आलो आहोत. स्टेशनला खूप गर्दी आहे. इथले रेल्वे स्टेशन अशा प्रकारचे असतात. इथे तिकीट काउंटर आहेत आणि इंडिकेटर इथे लावलेला आहे. आपल्या इंडिकेटर वाचायचा, कुठली गाडी कुठे लागले आणि तसं जायचं. खूप मोठा आहे आणि ते तिकीट वेंडिंग मशीन सुद्धा आहे की आपल्याला तिकिटाची लाईन नाही लावायची असेल तर इथून तिकीट काढायचं आणि पुढे जायचं. पुन्हा एकदा तशीच ट्रेन पकडणार आहोत आम्ही आणि व्हेनिसला जाऊ. ट्रेनमधून व्हेनिसला आपण पोहोचलो. हॉटेलमध्ये चेक इन केला, बॅगा वगैरे ठेवल्या आहेत आणि आता फिरायला निघालोय. Venice हे पाण्याने वेढलेलं असं शहर आहे. इथे आपल्याला बरेचसे आयलँड बघायला मिळतात, सगळे बेट आहेत आणि अशा हा कालव्यासारखा पाण्याचा प्रवाह आहे. इथून ट्रान्सपोर्टेशन म्हणजे आहे ते सर्व पाण्यातूनच होतं. ते मस्त मस्त जुन्या बिल्डिंग्स आहेत, छान आर्किटेक्चर इथे सुद्धा आहे. तर आपण एक्सप्लोअर करू सिटी कशी आहे, काय काय स्पॉट्स आहेत ते पाहू आणि पुढे जाऊ. या कालव्याच्या शेजारी बसलोय आपण आणि सगळ्या बायका शिकतायत. वल्लवरे नाकवा हे वल्लवरे रामा, वल्लवरे नाकवा हे वल्लवरे रामा. बोट चालवत आहेत सगळ्या बायका, म्हातारी शिकवते. सगळेजण मिळून वॉटर टॅक्सीकडे आपण चाललेलो आहोत आणि वॉटर टॅक्सीतून आपली राईड होणार आहे. सगळेजण बसून या वॉटर टॅक्सीत आपण बसतोय आणि व्हेनिसची पूर्ण राईड जी आहे 40-45 मिनिटाची अशी काही राईड आहे ती करायची आहे. हे अशा प्रकारचे ब्रिज आहेत, कॅनल पास करण्यासाठी ते ब्रिज आहेत. अशा पब्लिक बोट आहेत. आणि आता सगळेजण हातात चाललेत, आम्ही पण आज चाललो. Yes, thank you. सगळेजण आम्ही बोटमध्ये बसलो आहेत. बोट राईड सुरू व्हेनिसमध्ये. सगळेजण सुतार फॅमिली इकडे आहेत. ओके, आमची बोट राईड सुरू झालेली आहे. मस्त पाण्याचा खळखळाट येतोय. इथे हा आहे ड्रायव्हर काका.
आणि ते मागे उभं राहिलंय वेदा, आपण बघूया. तर प्रकाश इथे मागे.
इथं बसू शकतो का विचारू?
नाही नाही नाही,
इथे नाही नाही.
ही आहे आपली बोट राईड आणि आजूबाजूचा सर्व नजारा. उंच उंच बिल्डिंग नाही आहे इथे, लहान लहान आहेत पण सगळे मस्त पौराणिक महत्व असणाऱ्या बिल्डिंग्स, छान आर्किटेक्चर, खूप सुंदर वातावरण, जबरदस्त एन्जॉय. व्हेनिसचा जो फेमस रियाल्टो ब्रिज जो आहे तो हाच आहे.
ये ये
सगळेजण इथून फोटो काढत असतात. इथे
वेलन टर्न हो, फोटो येईल तुझा चांगला.
सगळे मुलं बसलेत.
एक मिनिट.
मस्त.
सॉरी सॉरी,
हाच तो रियाल्टो ब्रिज. तिथून आम्ही मस्त फोटोग्राफी केली आता थांबून. आणि इकडे आजूबाजूला अशा मस्त पैकी बिल्डिंग्स आहेत, लोक इथे बसलेत.
कुठे थांबला?
हे अशा नावी पण आहेत, छोट्या छोट्या नाव हे करतायत. मस्त कनाल क्रूज एन्जॉयबल. कमाल आहे Venice म्हणजे. पूर्णच्या पूर्ण सिटी ही पाण्यातूनच फिरावी लागते. इथे गाड्या नाही आहेत, कार वगैरे अजिबात नाही मला कुठेच दिसल्या. फक्त आणि फक्त पाण्यामधूनच फिरायचं. आपल्याकडे कसं दोन बिल्डिंगच्या मध्ये गल्ल्या असतात, इकडे पण गल्ल्या असतात पण पाण्याच्या. कॅनल, कॅनल म्हणतात त्याला, म्हणजे कालवे. इथले लोक असं वेगळ्याच प्रकारचं जीवन जगतात आणि भरपूरसे टुरिस्ट ते पाहायला येतात. असं इमॅजिन केलं ना तर असं एक म्हणू शकतो की एखादा शहर आहे आणि शहराला जर पूर आला तर पाणी कसं भरेल संपूर्ण सगळ्या बाजूला, तसंच हे वाटतंय, गल्ल्या गल्ल्यातून पाणी. आणि समोर एक मोठी इमारत आहे.
हात खाली टाकू नको बेटा.
इथून असा एक रस्ता जातोय, तो तिथे एक ब्रिज आहे. अशी आगळी वेगळीच सिटी आहे ना,
हो ना, सगळीकडून पाणीच पाणी.
पाणीच पाणी, कमाल आहे. म्हणतात ना 2050 साली मुंबई पाण्याखाली जाणार आहे का, 2000 किती साली बोलले का? ज्यावेळेला मुंबई पाण्याखाली जाईल तर कदाचित लोक पर्यटक असे बघायसाठी येतीलच वाटतं. अशी जर झाली तर. माणसाला जगायचं असेल तर कसंही तो वाट शोधतो त्याच्यामध्ये.
मोजाईक.
टाइल्सनी पेंटिंग केली आहे.
अच्छा, आता इथे एक बिल्डिंग आहे,
टाइल्सने पेंटिंग केलेली आहे ती.
हा,
याच्यावरती आपले मोझाईक टाइल्स असतात ना, म्हणजे
टाइल्स लावलेत.
टाइल्सच्या तुकड्या तुकड्याने पेंटिंग केलंय.
त्याच्यानी त्या छोट्या छोट्या खपच्या असतात, त्यांनी हे पेंटिंग केलेलं आहे. अतिशय सुंदर आहे, म्हणजे विचारच करू शकत नाही एवढं डिटेल्ड वाटतंय. आणि टाइल्सच्या तुकड्यांनी, म्हणजे झूम केलं की समजतंय की टाइल्सचे छोटे छोटे तुकडे जॉईन करून ते पेंटिंग बनवलेले आहे.
Mosaic
अरे जबरदस्त आहे
very nice, so beautiful.
कलाकारी तर बघा. हा इकडे नाकवा गाणं बोलतोय,
पेंटिंग केलं.
ओरडत ओरडत आला नाकवा.
वॉल आहे, पहिले टाइल्सचे तुकडे लावले आपण नॉर्मल पेंट कसं करतो वॉलवर, तसं डायरेक्ट टाईल वॉल सारखं पेंट केलं.
ही एक बिल्डिंग आहे, या पण सुंदर बोर्ड आहेत दोघा तिघा जणांसाठी, छान. ते इंडियन लोक दिसत आहे त्याच्यामध्ये. केवढी भली मोठी सिटी आहे ही, त्या बिल्डिंगचा काय अंतच नाही.
हे आपण मगाशी इथे होतो ना. आणि
आता छोट्या कॅनल मधून असा मोठ्या कॅनल मध्ये आपण आलेलो आहे. समोर एक चर्च आणि ते आहे एक ग्लोब. आता आमच्या ड्रायव्हर काकांनी छोट्याशा गल्लीमध्ये गाडी टाकलेली आहे, बोट सॉरी, आणि ते खालून वाकून जायला लागणार आहे आपल्याला. मुलं पुढे जाऊन बसलेत. <laughs> काय मस्त वाटतं. आणि हा सगळे रेस्टॉरंट आहेत बाजूला. ब्रिज. हा अजून एक छोटासा ब्रिज आहे. तर छोटीशी गोष्ट, काय मस्त वाटतं एकदम. अजून एक छोटासा ब्रिज. लोक सांभाळायला सांगितलं त्यांनी आम्हाला. अरे बापरे, होय, अरे बापरे,
हात लावला, हात लावला, हात लावला, हात लावला, पहिला ब्रिज.
मस्त.
कन्सेप्ट चांगला आहे.
हे आहे चर्च इथलं आणि त्याच्या बाजूला आहे हॉस्पिटल. कमाल आहे. चर्च तर भले मोठा आहे, हॉस्पिटल पण केवढं मोठं आहे.
खूप मोठं.
ते हॉस्पिटल आहेत आणि पाण्यातलं हॉस्पिटल असल्यावर ॲम्ब्युलन्स सुद्धा बोटच आहेत. सगळ्या वॉटर ॲम्ब्युलन्स. लांबच्या लांब असं हॉस्पिटल आहे. सगळीकडे गल्ल्या गल्ल्या लायब्ररी आहेत. लोक आपल्या घराच्या खिडकीतून बाहेर बघतात तर पाण्याचाच नजर जाते. त्यांची एक वेगळीच दुनिया आहे ते. खूप मोठा असा परिसर आहे हा. Venice म्हणजे केवढी मोठी सिटी आहे.
समोर बघा.
आता पुन्हा एका ओपन स्पेस मध्ये आपण चाललोय जिथे बिल्डिंग्स नाही आहेत.
आयलंडला हे केलंय का?
लांब तिथे एक क्रिसमस. हा, ओपन सी, <laughs> ओपन सी. तिथे विमान लँड होता दिसतंय. हा, काय काय रे? हा, सिमेट्री आहे ती.
Murano Island. Murano Island.
Wow, so beautiful.
संपूर्ण ट्रॅफिक ही बोटीचीच. आपली बोट राईड समाप्त झालेली आहे.
Tomorrow 9.
ये हो.
मस्त पाऊण तास बोट राईड झाली आणि आपण पोहोचलो आहोत किनाऱ्याला.
बाबू.
पुन्हा एकदा इथे शॉपिंग रोड आहे, मॉल रोड सारखा. इथे आपण शॉपिंग करणार किंवा फिरणार, विंडो शॉपिंग तरी करू कमीत कमी. We are back to our station.
My God.
हॅलो आपण
आला.
बोट राईड झाल्यानंतर शॉपिंग केली आणि रात्री जेवून झोपलो, कारण सकाळी निघायचं होतं स्वित्झर्लंडला. ट्रेनमधून आमची जर्नी सुरू झाली आणि आम्ही थेट पोहोचलो स्वित्झर्लंडला. तो चलो, बाय बाय Venice.